I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson twenty nine. Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
नमस्कार, मी सुनीता घोरपडे. आज मी पुण्याला चालले आहे. तिथे माझे काका, काकी, माझी चुलत बहीण हे सर्वजण राहतात. माझ्या चुलत बहिणीची दोन मुलं आशा आणि दिनू मला भेटायला येतीलच स्टँडवर.
ती बघ, दिसली मला सुनीता मावशी.
सुनीता मावशी,
हाय.
अरे थांबा थांबा, तिला उतरू द्या.
बाप रे, काय गर्दी ही तुमच्या पुण्यात. आशू, दिन्या, कसे आहात? How are you? नेहमीच्या शिंका चालूच का तुझ्या? अरे वा काका, तुम्ही पण आलात. कसे आहात तुम्ही? How are you?
I am fine, thank you. How are you?
I am fine, thank you.
Where are your bags?
Here, I have only one bag.
मी घेते. I will carry your bag.
Okay, thank you.
That is a rickshaw. Come Sunita मावशी. M O T I M O T I M O T I N. Dinu, what are you doing? काय करतोयस?
रेडिओ ऐकणाऱ्यांनो, आशाने काय विचारलं कळलं का तुम्हाला? What are you doing म्हणजे तू काय करत आहेस? तुम्ही पण दिनूला विचारा पाहू. आम्ही थांबतो, तुम्ही सर्वजण आता म्हणा, What are you doing Dinu?
विचारलं का बरोबर? What are you doing Dinu?
I am singing. M O T I M O T I M O T I and Motia was his name. I am singing.
Radio ऐकणाऱ्यांनो, आशाने विचारलं what are you doing म्हणजे तू काय करतोस? मग दिनूचं उत्तर ऐकलत ना? तो म्हणाला मी गात आहे. I am singing. तुम्ही पण म्हणा बघू. आम्ही थांबतो, तुम्ही म्हणा I am singing.
M O T I M O T I M O T I.
Dinu, what are you doing?
I am clapping. ते पहा, ते पहा, आलं आमचं घर. थांबा थांबा रिक्षावाले, पटकन. आजी, सुनीता मावशी आली.
Don't shout. आजीला बरं नाहीये.
राहू दे, मीच आत जाऊन भेटते तिला. तुम्ही माझी बॅग आत आणाल का?
हो, आणि मग आम्ही दिन्या आपण चहा आणि पोहे करूया.
हो हो, चल चल पटकन.
Dinu, Asha, what are you doing? Radio ऐकणाऱ्यांनो, आशा आणि दिनू काय उत्तर देतील? तुम्ही म्हणून बघा पाहू. स्वयंपाक करणं याला म्हणायचं कुकिंग. मग ते दोघं काय उत्तर देतील इंग्रजीत? रेडिओ ऐकणाऱ्यांनो, तुम्ही म्हणा बरं. Asha, Dinu, what are you doing?
We are cooking.
Yes, we are cooking. I am making pohe and Ashatai is making tea.
अरे वा, स्वयंपाक करायला शिकला दोघं. Very good.
Sunita, आत काकीला भेटून आलीस का? What is she doing?
She sleeping. ती झोपली आहे. काका, how is she?
She is fine. जरा अशक्तपणा आहे, पण बाकी ठीक आहे.
हम्म, वा, गरम गरम चहा, पोहे. माझे लाड करतात हो तुम्ही मुलं.
Good tea Asha, good tea.
Thank you.
आणि माझे पोहे? पोहे चांगले आहेत ना? Good pohe?
Yes, very good pohe.
Asha, Asha, खेळायला येतेस?
नाही, मी आत्ता नाही येत. तूच ये. मी चहा पितीये आणि पोहे खातीये.
Radio ऐकणाऱ्यांनो, आशा इंग्रजीत हे कसं म्हणेल हे सर्व? खाण्याला इंग्रजीत म्हणतात ईट, पिण्याला म्हणतात ड्रिंक. मग ती इंग्रजीत कसं सांगेल मी चहा पित आहे, मी पोहे खात आहे? रेडिओ ऐकणाऱ्यांनो, तुम्ही म्हणून बघा बरं.
I am eating pohe. I am drinking tea.
Good Asha, खूप छान इंग्रजी बोलायला लागलात हो तुम्ही.
Thank you Sunita मावशी.
Thank you Sunita Maushi.
पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल.
Clap,
म्हणजे टाळ्या वाजवणे,
dance,
म्हणजे नाचणे,
sing,
म्हणजे गाणे,
cook,
म्हणजे स्वयंपाक करणे,
eat,
म्हणजे खाणे,
drink,
म्हणजे पिणे,
sleep.
म्हणजे झोपणे.
What are you doing?
I am eating. What is Maya doing?
She is sleeping. What is Ramesh doing?
He is cooking. Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आधी हा प्रश्न ऐका. What are you doing? म्हणजे तू काय करत आहेस. व्हॉट म्हणजे काय, यू म्हणजे तू. आठवतंय ना? हा प्रश्न माझ्या मागे तुम्ही सगळे एकत्र म्हणा. What are you doing?
आता मी तुम्हाला नाचणे, गाणे, खाणे, पिणे अशा आज शिकलेल्या शब्दांपैकी कोणत्याही एका कृतीचा अभिनय करायला सांगीन. वेगवेगळ्या मुलांनी उभं राहून मी सांगीन ती कृती करायची. मग मी विचारीन, what are you doing? म्हणजे तू काय करत आहेस? मग त्या मुलाने इंग्रजीत उत्तर द्यायचं, I am dancing किंवा I am singing किंवा जो काही अभिनय केला असेल ते सांगायचं. करूया सुरू. घंटा वाजली की टीचर एकाला उभं करतील. तू खाण्याचा अभिनय कर. आता मी विचारीन त्या प्रश्नाचं इंग्रजीत उत्तर दे बरं. What are you doing? बरोबर उत्तर दिलं का? I am eating असं वाक्य सांगता आलं? गुड. पुन्हा करूया. आता दुसरं कोणीतरी. उभं असलेल्या मुलांनी काहीतरी पिण्याचा अभिनय करायचा. आता माझ्या प्रश्नाचं इंग्रजीत उत्तर दे. What are you doing? I am drinking. Very good. बरं, आता अजून एक वेगळ्या प्रकारचा सराव करूया. हा प्रश्न ऐका. What is she doing? काय अर्थ असेल या प्रश्नाचा? तुम्ही मराठीत या प्रश्नाचा अर्थ सांगा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. What is she doing? What is she doing म्हणजे ती काय करत आहे. याचं उत्तर असं देता येईल, ती नाचत आहे. She is dancing. माझ्या मागे सगळे एकत्र म्हणा, She is dancing. मग मुलाबद्दल कसं बोलू? तो काय करत आहे हे इंग्रजीत सगळे म्हणा बघू. कसं म्हणाल? तो काय करत आहे? What is he doing? आता ह्याच प्रश्नाचं इंग्रजीत उत्तर द्या. तो झोपला आहे. हे कसं इंग्रजीत म्हणाल?
He is sleeping. Good. बरं, पुढचा सराव आता टीचर घेतील. पुढची पंधरा मिनिटं वेगवेगळ्या मुलांना अभिनय करायला सांगून what are you doing असे प्रश्न विचारतील आणि त्या प्रश्नांची इंग्रजीत उत्तरं देण्याचा सराव घेतील. I am dancing अशी उत्तरं द्या हं. आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी. नक्की ऐका बरं का.